मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा. सो
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
चालक मालक एकजुटीचा चालक मालक एकजुटीचा
विजय असो. विजय असो. आझाद रिक्षा चालक संघटनेतर्फे आज आपण एक दिवसीय लाक्षणिक उपोषण ठेवलेलं आहे, कारण रिक्षा चालकांना मोटर वाहन आणि परिवहन आयुक्त कार्यालयातर्फे फिटनेस विलंब शुल्क म्हणून प्रतिदिवस 50 रुपये दंड आकारण्यात येत आहे. त्या विरोधात आपण हे आंदोलन उभारलेलं आहे आणि याची सुरुवात सोलापूरमध्ये वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे प्रदेशाध्यक्ष रियाजभाई सय्यद यांच्या नेतृत्वाखाली 10 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिलं आंदोलन ते झालं आणि ते आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरत आहे आणि प्रत्येक संघटना आपापल्या परीने या विरोधात आवाज उचलत आहेत.
17 मे पासून जे कोर्टाने आदेश दिला आणि त्याची अंमलबजावणी राज्य सरकारने चालू केली आणि रोज 50 रुपये रिक्षाचालकाला दंड आकारला जातोय. आज करोनाच्या महामारीमध्ये आत्ताशी कुठे रिक्षाचालक सावरत आहे आणि त्यामध्ये रिक्षाचालकाचे कुठल्याही प्रकारची कदर न करता जो महाराष्ट्र केंद्र सरकार व राज्य सरकारने जो अमानुषपणे 50 रुपये रोज प्रतिदिवस दंड आकारला आहे, त्याचा आझाद रिक्षा संघटना व शिवनेरी रिक्षा संघटनेतर्फे जाहीर निषेध करण्यात येत आहे.
वाहतूक संघटना संयुक्त महासंघ आणि आझाद रिक्षाचालक संघटना यांचे संयुक्त रीतीने आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आज इथं ठेवण्यात आलेला होता. याचा विषय एकच होता की आपण 21 मे 2024ला जे अचानकपणे संगणक प्रणालीमध्ये जे 50 रुपये दंड आकारण्यात आलेला आहे ते दंड रद्द करण्यात यावं यासाठी सर्वप्रथम सोलापुरात वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने एक मोठे आंदोलन छेडलेलं होतं. ते अनुषंगाने आज महाराष्ट्रभरात आंदोलन चालू आहे.
आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे एक रिक्षा चालक आहेत, त्यांनी पण रिक्षा चालवली, पण त्यांना ती गोष्टीची विसर पडलेली आहे. आज प्रत्येक रिक्षा चालकाला पासिंग न केल्यामुळे हजारो, 60,000, 70,000 असा दंड आहे. जर त्यांनी हा दंड माफ नाही केला, माफ नाही म्हणता येईल, पण जर त्यांनी हा ज्या दिवसापासून हा कायदा लागू झाला आहे, कोर्टाने तारीख दिली त्या दिवसापासून त्यांनी लागू केला तर बरं होऊन जाईल.
नमस्कार, मी सचिन वैराट, टीम जनता गॅरेज रिक्षा संघटना अध्यक्ष.
आज मी वेळोवेळी माझ्या व्हिडिओमधनं सुद्धा सांगत आलेलो आहे की मागील जो 4 वर्षाचा काळ होता, या काळामध्ये आमचे काही वर्षे कोरोनामध्ये गेले, काही वर्षे फायनान्सचे कर्ज फेडण्यामध्ये गेले, गाड्या उचलण्यामध्ये गेले. या फायनान्सच्या कंपन्यांनी आम्हाला त्रास दिला. त्याच्यानंतरनं काही दिवस असे आले संघर्षाचे की या ऑनलाईन कंपन्या ज्या आहेत ओला उबेरसारख्या, तर या कंपन्यांनी आम्हाला बिझनेस देणं बंद केलं, थांबवलं, कमी केलं. आणि या माध्यमातनं हा रिक्षाचालक खूप वैतागलेला आहे, त्याचा कणा मोडलेला आहे पाटणीचा. आणि अशा परिस्थितीतनं या सरकारने पुन्हा आता हा 50 रुपयाचा दंड जो चालू केलेला आहे, याच्यावरती आज शफीकभाई पटेल यांनी जे उपोषण ठेवलं होतं याला तर जनता गॅरेजने जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
अजून एक सांगायचं म्हणजे आपल्या देशामध्ये गरिबीत जन्मणं हा गुन्हा आहे. सर्वसामान्य कुटुंबात जन्मणं म्हणजे हा गुन्हा आहे. त्यांनी मग असा दंड भरा, हे करा. पण मोठ्याने जर का मोठ्याच्या ह्याच्यात जन्मला तर त्याला काय आहे, गुन्हा केला तरी त्याला 50 म्हणजे निबंध लिहायची शिक्षा आहे ना. आम्ही फक्त फक्त आम्ही काय करतोय की बाबा आमच्या लेट पासिंग होती आमच्याकडनं, का होती त्याचंही कारण शोधावं ना RTOनी. हा RTOच्या पासिंगला गेलं तर 1,500 आणि 2,000 रुपये घेतल्याशिवाय एजंट काम करत नाही. एजंट काम करत नाही म्हणजे RTOचे सगळे भ्रष्ट अधिकारी काय मीटर पासिंग पासून ते गाडी पासिंग पर्यंत प्रत्येक एक लाईट नाही लागली दे 500 रुपये, काय ब्रेक लाईट नाही लागली दे 200 रुपये, हे सगळं आहे. असं लुटमार चालू आहे. लुटमार चालू आहे म्हणजे त्या रिक्षा चालकांनी एक तर भरमसाठ इन्शुरन्स भरायचा, शिवाय तुम्ही सगळे पेपर क्लिअर करायचे. पेपर क्लिअर झाल्याच्या नंतर पासिंगला गेले की या यांचं नवीनच हे, काय ड्रेस नाही घातला जा बाहेर, काय मग साहेब आहेत, साहेब म्हणतात करतो पासिंग दे 200 रुपये, हा प्रकार चालू आहे काय. आणि एवढी मोठे त्या कल्याणी नगरला ॲक्सिडेंट झाला, 2 लोक त्याच्यात गेली पण त्याचं काहीच नाही झालं. RTOचं म्हणणं आहे की त्यांनी 1750 रुपये भरले नाही म्हणून आम्ही त्यांची गाडी पासिंग केली नाही. या RTOचं म्हणणं आहे, हे पेपरला आलेलं म्हणणं आहे. RTOने जाहीर केलं की त्यांनी फी भरली नाही. फी किती होती? 1750 रुपये. 2.5 कोटीची गाडी घेणारा माणूस 1750 रुपये भरू शकत नाही का? याचाही तपास व्हावा ना, याचाही तपास व्हायला पाहिजे की का नाही. फक्त त्यांना काय करायचंय, गरिबांना, गरीब सर्वसामान्य रिक्षा चालकांना छळायचंय. 50 रुपये रोज चालू केलेले आहेत काय. आता एक एक रिक्षावाल्यांना 1.5-1.5 लाख रुपयाची पावती येते. रिक्षा विकली तरी त्याची गाडी पासिंग होऊ शकत नाहीये. तरी मायबाप सरकारने लवकरात लवकर रिक्षा चालकांच्या या याच्यावर लवकरात तोडगा काढावा आणि सर्व रिक्षा चालकांना याच्यातनं बाहेर काढावं, ही नम्र विनंती शिवनेरी रिक्षा संघटनेतर्फे. जय हिंद, जय महाराष्ट्र.